तुमच्या बोलण्याचं मला हसू आले बरं का, कारण की तुम्ही काय बोलताय काय नाही, मधनंच लग्नाचा विषय काढताय, मधनंच म्हणताय की माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, परत मधनंच काय म्हणताय की तू आत्या देखत मला बोलते. मी तुम्हाला काय बोलले हो? आणि आत्या देखत जरी बोलले तर असं कुठलं नवरा बायको आहेत, मी तुम्हाला उदाहरण देते, ती त्यांच्या घरात सासू सासरे असते त्यांच्या देखत नवऱ्याला बोलतातच, किंवा नवरा बायकोला बोलतो. जेव्हा नवरा बायकोला बोलतो तेव्हा ती माणसं बघत नाही, पण बायकोनं बोलताना मात्र माणसं बघून बोलावं. असा का भेदभाव? असा भेदभाव नसावा ही, कारण ही तुमचं चुकतंय. तुम्ही मला म्हणलेला की तू बिनधास्त बोल आपल्या घरी, मी घरच्यांसमोर बोलते, बाहेरच्यांसमोर बोलते का? आणि घरातले सांगणार आहेत काय स माझी सून माझ्या लेकाला असं बोलती, असं कोण सांगणार आहे का? आणि प्लस काय तू तुम्ही अजून एक गोष्ट म्हणला की तू आत्याला सगळं सांगते. हा सांगते, कारण की मी जेवढं माझ्या आईजवळ राहिले नाही ना तेवढं मी आत्याजवळ राहिलेले. आत्याजवळ मी चार पाच वर्ष, तुम्ही जेवढं तुम्ही स्वतः तुम्ही जेवढं तुमच्या आईजवळ राहिला नाही ना तेवढं मी राहिलेले. मी लहानपणापासून तिथं आहे. मग बोलले म्हणून काय बिघडलं? मी ह्याच्या आधी पण कोण मला काय बोललं का मी आत्याला सांगायचे, आणि आता पण आत्याला सांगते. ह्यात काय चुकलं माझं? तुम्ही माझ्या परस्पर आत्याला विचारा की मला शाळेत कोण काय म्हणलं किंवा बाहेर शेजारी कोण खेळताना काय म्हणलं तर मी आत्याला सांगायचे, आत्या जायची माझ्या बदल्यात त्यांना भांडायला. तसं आता मी तुमचं नाव सांगते, तुम्हाला आत्या भांडायला ती, यात काय फरक नाही. पण मला खरं सांगू का, खरं तुमचं लय हसू यायला लागले. तुम्ही काय म्हणला की मी मित्रांबरोबर चार पाच दिवस फिरायला आलोय. हां मान्य तुम्ही फिरायला गेला, मग मी फोन केल्यावर काय म्हणला की मी दुसरं लग्न करून येणार आहे. मग नेमकं तुम्ही फिरायला गेलाय का दुसरं लग्न करायला गेलाय तिथं सांग. आणि दुसरं लग्न तर करणार ही काय काळ्या दगडावरची रेष आहे, काळ्या दगडावर रेष मारा नाही तर पांढऱ्या दगडावर काळी रेष मारा. तुम्ही दुसरं लग्न करून आला की तुम्हाला घरात घेणार नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणलं तुम्ही काय, <laughs> तुझ्या हातचं मी जेवत नाही. नका जेव, वाचलं माझं काम स्वयंपाक करायचं लय वाचलं. आणि खरं मला हसू यायला लागले तुमच्या बोलण्यात. तर तुम्ही जर एवढं स्वयंपाकाला कंटाळता, मी एक दिवशी तुम्हाला भाजी काय करायला सांगितली, तुम्ही सगळं घर डोक्यावर घेतलं होतं आणि तुम्ही स्वतः करून खाणार हातानं. बरं या घरी बघू का हातानं करून खाताय का. आणि काय मी खाऊ पिऊ घालते म्हणून तुम्हाला बोलते, मी असं कधी बोलून दाखवलं नाही की मी तुम्हाला खाऊ पिऊ घालते. आणि तुम्ही हां व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस चेष्टावारी म्हणलं असेल, पण रिअलमध्ये मी तुम्हाला म्हणते का मी करून तुम्हाला खाऊ घालते, तुम्ही माझ्या जीवावर खाताय. हां व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ काढतो कंटेंट Comedy म्हणून, पण रिअलमध्ये माझ्या मनात कधीच तसं काय नसतं. मी तुम्हाला कधी म्हणलं पण नाही मी कधी की तुम्हाला मी करून खाऊ घालते. आणि राहिला प्रश्न पोरांचा, तुम्ही काय म्हणला आईचं कर्तव्य असतं, मान्य आईचं कर्तव्य असतं, बापाचं कर्तव्य नसतं. आणि तुम्ही कंटिन्यू काम करत होता, कामाला जात होता कंटिन्यू, तुम्ही असं तर स्वतःच्या जरा मनाला तर वाटू द्यायचं की आपण कामावर येतोय, आपल्या पण आपलं पण आपल्या मुलांवर लक्ष असावं. पूजाला पोरं ऐकते ती का नाही ऐकत विचारावं त्याला. आपली पोरं आपल्या म्हणजे आपली पोरं अभ्यास करते ती का नाही, ही तुमचं कर्तव्य नाही का? म्हणजे कामाला गेलं, पैसा कमवून आणून दिला, कर्तव्य संपलं.
हे चुकीचं आहे. हे पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण चुकीचं आहे. तुमचं पण कर्तव्य आहे क- काम सुटल्या सुटल्यानंतर घरी यावं, आपल्या मुलांना पण वेळ द्यावा. असं म्हणत नाही तुम्ही मला एकटीला पण वेळ द्या. तुम्ही पोरांना कधी बड्डे दिवशी म्हणलाय का चला पोरांना तुम्हाला पार्कमध्ये? ती म्हणत नाही ती आमचा बड्डे मोठा करा, आम्हाला खेळणंच द्या, ही द्या. तुम्ही प्रेमानं त्यांना बाहेर नुसतं फिरायला न्या, खेळायला न्या. ती तुम्हाला काय हट्ट पण करणार नाही, ती काय मागणार पण नाही ती. आणि काय माझी एकटीची जबाबदारी नाही, मग माझ्या पण एकटीची जबाबदारी नाही ना. मी एकटी काय, आपलं घर अशा ठिकाणी तिथं गावात जायचं म्हणलं तरी रिक्षा करून जावं लागते. आणि पावसाळ्यात तर एवढी आपदा होती विचारू नका. आणि आपल्या तिन्ही पोरांचे बड्डे पावसाळ्यात असे, हा सॉरी गोल्याचा आणि पूर्वीचा बड्डे पावसाळ्यात असतं, आयुषचा बड्डे थंडीच्या दिवसात असतं. तुम्ही कधी म्हणता का चल पूजा पोरांना घेऊन कुठं तर पार्कमध्ये जाऊया, परत आपल्या इथं मंदिर आहे इस्कॉन मंदिर, तिथं पण मुलांना खेळण्यासाठी ती सुविधा म्हणजे झोके वगैरे आहे तिथं बसवून आणूया. परत तुळशी वृंदावन आहे तिथं पण पाळणे वगैरे असते तिथं नेऊया बड्डे दिवशी. कधी तुमच्या तोंडात नाही तर का हो? सगळं तुम्हाला सांगावं लागतं, हे करा ते करा. आणि काय मी दुसरं लग्न करून येणारच आहे, तुम्ही कसं दुसरं लग्न करून येताय ते. आणि अजून हां तुम्ही कसं दुसरं लग्न करून येताय ती बघतेच मी. मी तर घरात तुम्हाला घेत नसते. आणि काय माझ्या पोरांना ठेवून तू मावशीकडे जा, का जाऊ मी मावशीकडे? माझं घर आहे ना हे, मी इथंच राहणार आणि जाणार तर अजिबातच नाही. आणि तुम्ही घरी या, जेवण करू नका, हात नाही चहा पण पिऊ नका, पाणी पण पिऊ नका. तुम्हाला सांगू का, घरात पाणी मीच भरलेलं आहे, त्यामुळे मा मी भरलेल्या पाण्यानं स्वयंपाक पण तुम्ही करायचा नाही. आणि घरात सगळे साफसफाई मी ठेवते, भांडे सगळे माझ्या लग्नात मला आयरात आलेले आहेत, त्यामुळे माझ्या भांड्यांना पण तुम्ही हात लावायचा नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि अजून काय म्हणलं, तू कोण आहेस, चल निघ, एवढं लक्षात ठेवा. चौदा गावचं लग्नात वराड होतं, त्या चौदा गावच्या लग्नाच्या वराड, चौदा गावच्या वराडीसमोर तुमच्या बरोबर लग्न केलं. आणि कोण आहे, बायको आहे, काय चोरून लग्न केलं नाही. चौदा गावचं वराड आलतं लग्नाला, एवढं चौदा नाही सॉरी सॉरी अठ्ठावीस गावचं, कारण की चौदा लग्न होती ना, तर चौदा मुली चौदा मुलं झाले किती अठ्ठावीस, चुकून चौदा निघालं तोंडात माझ्या. अठ्ठावीस गावचं वराड होतं, त्या वराडीसमोर तुमच्या बरोबर लग्न केलं. एवढंच नाही तर पूर्ण आपली परिक्रमा मारून सगळ्यांना जी जी लग्नाला आली नव्हती त्यांनी परिक्रमा मार काय ती काय म्हणतात की त्याला काय करतात लक्षात नाही, जाऊ द्या माझ्या लक्षात येईना. हा व वरात मिरवणूक, सॉरी आलं लक्षात, मिरवणूक काढलेली. तर ज्यांना माहित नाही ना त्यांना पण मिरवणुकीबरोबर माहित झालेलं आहे की मी तुमच्या सोबत लग्न केलंय म्हणून. आणि बोलू नका तू कोण आहे काय, मी तुम्हाला असं बोलले ना लय करळ लागल तुम्हाला, त्यामुळे मला काही बोलायचा विचार पण मनात आणू नका, कारण की मी तुम्हाला रिप्लाय द्यायला बसले पण तुम्ही काय म्हणता माझी चार चौघात इज्जत ठेवत नाही, चार चौघात इज्जत ठेवत नाही, मी चार चौघात इज्जत ठेवते म्हणून तर तुम्हाला काय बोलत नाही ना. नाही तर तुम्ही मला त्या दिवशी जी बोलला होता ना त्याचं उत्तर मला तिथंच देता येत होतं. आता मी ही शब्द इथं बोलून दाखवत नाही, कारण की तुम्ही म्हणता ना चार चौघात अपमान करते, आणि ती शब्द असा होता ना की मला ती बोलून दाखवायचा नाही, मला माझा पण कमीपणा करून घ्यायचा नाही आणि तुमचा पण कमीपणा करायचा नाही. ती माझी मला माहिती, आणि ज्यांनी ऐकलंय ना त्यांना पण ती शब्द माहिती ती काय होता काय नाही. आणि तुम्ही काय म्हणला तुझं डोकं दाब, दवाखान्यात चल म्हणलेलो. हा मान्य, दवाखान्यात चल म्हणलेलं. मी काय म्हणलं, माझं डोकं दुखतंय, फक्त गोळी आणा, गोळी खाऊन जरा वेळ पडले का मला बरं वाटेल, दवाखान्यात जायची काही गरज नाही. तर तुम्ही काय म्हणला, आलोच. आणि तुम्हाला सांगू का, आपल्या इथनं सांगोल चौक फक्त दहा मिनिटावर आहे. दहा मिनिटं जायला, पाच मिनिटं गोळी घ्यायला, दहा मिनिटं यायला. तुम्ही अर्ध्या तासात घरी यायला पाहिजे होता. आणि तुम्ही काय म्हणला, मी दोन उशीर लागला. दोन तास नाही, तुम्ही तीन साडेतीन तास. आणि कशासाठी तर उगच फिरायसाठी वेळ घालवला तुम्ही. मला गोळी घेऊन आला नाही आणि डोकं दाबून दिलं. डोकं दाबून दिलं म्हणता ना, ते डॉक्टर कसे तपासताना असं असं करते, तसं केलं, असं असं केलं आणि निघून गेला. ती डॉक्टर पण चेक करताना जरा व्यवस्थित चेक करत असतील तर तुम्ही तर नुसतं असं डोक्याला हात लावला आणि मला बोलून दाखवायला लागला का डोकं दाबलेलं. जेव्हा तुम्ही आजारी असताना तुमचे तेल लावून मा पायाची मालिश करत असते, केसां केसांना तेल लावून देत असते, डोकं चोळत असते, पाय दाबत असते. मी तुम्हाला कधी बोलून दाखवलं नाही ना असं. आणि आता का बोलून दाखवलं तर तुम्ही मला नुसतं डोक्याला हात लावला तर डोकं दाबलं म्हणलं. मी काय तुम्हाला असं म्हणलं नव्हतं की माझं डोकं दाब. मी एवढंच नाही, लय दिवसाखालची पण गोष्ट नाही, चार पाच दिवसाखालचीच गोष्ट आहे तुम्ही जायच्या आधी. आणि मला सारखं दुसऱ्या लग्नाची धमकी देता ना तर देऊ नका, तसली धमकी तर मला देऊ नका. आणि तुम्ही कसं लग्न करून येताय ती तर मी बघणारच आहे. आणि अजून काय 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 बोलला होता, तू कोण आहे काय आहे, परत मी दुसरं लग्न करून येणार. आणि अजून हा तुमच्या वडिलांमुळे लग्न केलं. मी काय तुमच्या मागं लागले नव्हते माझ्यासोबत लग्न करा लग्न करा म्हणून. तुम्ही माझ्या मागं लागला होता, वर्षभर मागं लागला होता, एवढं पण लक्षात ठेवा. आणि काय पश्चाताप व्हायला लागलाय, कशाचा पश्चाताप व्हायला लागला? आणि काय तुला मी स पाहिजे ते आणून देतो. मी तुम्हाला आत्तापर्यंत काय मागितलं काय मागितलं? मी म्हणलं का मला हीच घेऊन द्या, तीच घेऊन द्या, हेच करा, हेच पाहिजे मला, तीच पाहिजे का? रुसून बसली का फुगून बसली दुसऱ्यांच्या बायकांसारखं की मला हीच आणून द्या नाही तर मी जेवण नाही करणार, मी माझ्या माहेरी चालले. तुम्ही लग माहिती लग्न झाल्यापासून माहेर माझं जवळ असल्यामुळे मी कुठल्याच सणाला गेली, एका वाराला गेली, डिलिव्हरी झाली तरी दोन महिने फक्त आराम केलाय, दोन महिन्याच्या वर आरा आराम केला नाही. ऑपरेशन जेव्हा माझं केलं ना तेव्हा तर मी इथं घरात होते आणि सगळं काम करत होते. असं नाही की मी त्यावेळेस मला आराम पण भेटला नाही. मोजून फक्त आठ दिवस ती पण शिवानी आलती म्हणून त्या दिवस आठ दिवसात मला आराम मिळाला. त्याच्यानंतर माझे मीच करायला लागले ना सगळं. डॉक्टरांनी मला वजं उचलू नका म्हणून सांगितलं होतं, पण तुम्ही कामाला जात होता म्हणून मला ते वजं पण उचलावं लागायचं होतं. मला त्रास झाला नाही का हो? स्वतःच सांगताय तुझा त्रास होतोय मला, तिथं जर असला असतं मारलं असतं, मी काय गप्प मार खाऊन घेतला असतं. मी जिथं माझं चुकतं ना तिथं मी सहन करून घेते, पण जिथं चुकतं तिथं मी सहन करणार नाही. आणि का करू सहन? का बायकांनीच काय ठेका उचललाय का नवऱ्यांचे सगळे अत्याचार सहन करायचे म्हणून? तुम्ही जे बोलताय ना, जी करताय ना, ते सगळं चुकीचं करताय. एवढी एक एक टायमाला मला तुमच्यावर चिडचिड होती ना, जी मनातली आहे ना ती भडास सगळं असं वाटतं की बोलावं. तुम्ही समोर जर असला असता ना एवढं काय काय बोलले असते ना, कारण की मी आता ही व्हिडिओ काढायला लागली ना त्यामुळे मला तुम्हाला सांगताही नाही की मी तुम्हाला काय काय बोलावं. पण तुम्ही माझ्या समोर असला असता ना एवढं जी बोलले असते ना तुम्हाला की तुम्ही रडला असता माझं बोलणं ऐकून. मी गप्प बसते, शांत बसते, ह्याचा अर्थ असा नाही की मला बोलता येत नाही. आणि मला पण मान सन्मान आहे, मला पण माझे तुम्ही म्हणता ना माझंच ऐकावं लागेल का, मला माझे मतं नाहीत, मला जे मला जी नको वाटतंय ती मी का करायचं, मला जे वाटतं तेच मी करणार ना. मला पण माझं अस्तित्व आहे ना, की असं नाही की तुमचं तुम्ही म्हणाल तीच पूर्व दिशा तीच पश्चिम दिशा असं नाही. मी माझी मतं मांडणार, मी बोलणार. आणि म्हणता ना आईचं कर्तव्य लेकरांचा अभ्यास घ्यायचा, हा मी माझं कर्तव्य पार पाडते. तुम्ही वडील म्हणून त्यांचं कर्तव्य काय पार पाडलं फक्त मला एवढं सांगा. त्यांना दवाखान्यात न्यायचं म्हणलं तरी आता तुम्हाला माहिती का आता सध्या आयुष्य आजारी, तुम्ही फोन केला का साधा की लेकर बरी येते का? तुम्हाला जातानाच माहित होतं ते थोडा क तब्येत खराब आहे. तुम्ही फोनवर एकदा विचारलं का त्याला बरं वाटतंय का, काय झालं? ते आता सध्या तापानं फणफणलेलं आहे, त्याला दवाखान्यात नेऊन आणलं तरी फरक पडणार नाही. आज अजून त्याला दवाखान्यात न्यायचं तर तुम्ही काय केलं ती सांगा फक्त मला. मला बोलून दाखवू नका मी असं केलं मी तसं केलं, तुझं कर्तव्य आहे ही कर्तव्य आहे, तुमचं काय कर्तव्य आहे तेवढं फक्त मला सांगा.